K E M hospital dean bungalow सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. बी एम सीने त्याची डागडुजी न करता तो डिमॉलिश करून जो आहे नवीन उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र यालाच विरोध शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सचिन पडवळ यांनी केलेला आहे. नेमकं प्रकरण काय त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, तुम्ही एक पत्रक जाहीर केलेलं आहे, नेमकं प्रकरण काय, काय सांगणार याबद्दल?
अ, डीन बंगला पूर्णपणे तोडून त्या ठिकाणी अ, जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांसाठी निवासस्थान फ्लॅट बांधण्याची जी काही प्रोसिजर आहे ती मुंबई महापालिकेने चालू केली होती आणि त्या गोष्टीला आमचा मूळतः विरोध आहे. कारण हा डीन बंगला हा नुसता बंगला नाही आहे, तर ते एक ऐतिहासिक एक स्थान आहे, एक ऐतिहासिक वास्तू आहे की ज्या वास्तूला त्यावेळेच्या स्वातंत्र्य लढ्यातील जे प्रमुख लोक आहेत, मग ते पंडित नेहरूजी असतील, महात्मा गांधीजी असतील, वल्लभभाई पटेल असतील, यांच्या संदर्भामध्ये ज्या काही घटना घडायच्या त्यावेळेला मी एक किस्सा सांगेन की एकोणीसशे बेचाळीस साली तत्कालीन जे जीवराज मेहता म्हणून डीन होते kem हॉस्पिटलचे, त्यांनी या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता त्या पदावर असताना देखील. तेव्हा त्यांचा संपर्क ह्या मी नाव घेतलेल्या संपूर्ण जे स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी असणारी नेतेमंडळी त्यांच्याशी असायचा, त्यांच्या काही बैठका त्या ठिकाणी व्हायच्या. आणि ज्या वेळेला इंग्रजांना ही गोष्ट कळाली तेव्हा जीवराज मेहतांना त्याच ठिकाणी अटक करण्यात आली. डीन पदावर असताना बंगल्यातून अटक करण्यात आली. दोन वर्ष त्यांनी कारावास सोसला. नंतर जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला जीवराज मेहतांनी जेव्हा स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास त्यांचा ध्यानात ठेवून स्वतंत्र जे गुजरात राज्य झालं त्या गुजरात राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून जीवराज मेहतांची नेमणूक केली. मग अशी जी वास्तू आहे आणि मुळात ही वास्तू तोडण्याची गरजच का नाही आहे, कारण निवासस्थानाचा प्रश्न जर तुम्हाला सोडवायचा असेल तर दोन हजार अठरा साली मी त्यावेळेला नगरसेवक असताना A M C Kundan madam होत्या, त्यावेळेला मी मुंबई महापालिकेच्या kem हॉस्पिटलच्या आवारात ज्या एकशे तीन इमारती आहेत त्या इमारतींचा स्ट्रक्चर ऑडिटची मागणी केली होती आणि माझ्या मागणीनुसार त्यांनी स्ट्रक्चर ऑडिटची ऑर्डर दिली होती आणि त्यावेळेला प्रत्येक इमारतीचा स्ट्रक्चर चेक केलं होतं. मग त्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये काही इमारती सी वन आणि सी टूमध्ये आल्या होत्या. आता सी वन आणि सी टू इमारती जर तुमच्या आहेत ताब्यात, त्या तोडून त्या ठिकाणी तुम्ही टॉवर उभे करून हे निवासस्थानं तुम्ही बांधू शकता. दुसरा पर्याय आहे जे ऑर्थोपेडिक हे आहे, ऑर्थोपेडिक विभाग केमचा टाटाच्या समोर, त्या विभागामध्ये देखील स्टाफ क्वार्टर्स तोडून मुंबई महापालिकेने एक पर्याय ठेवला होता की निवासस्थानं उभारण्याची. पण सद्यस्थितीमध्ये ही दोन्ही प्रस्ताव त्यांनी बासनात गुंडाळले आणि एकदम एखाद्या अधिकाऱ्या डोक्यात आलं की नाही आपल्याला डीन बंगला तोडायचा, आणि हे डीन बंगला तो तोडताना ऐतिहासिक पार्श्वभूमी लक्षात न घेता जबरदस्तीने प्रस्ताव बल ब बनवण्यासाठी अ, जबरदस्ती केली जात होती कुठेतरी अधिकाऱ्यांवरती. आणि ही बाब जेव्हा माझ्या लक्षात आली, काही वृत्तपत्रामध्ये ह्या संदर्भात बातम्या झळकल्या, त्यानंतर मग मी माझ्या वरिष्ठ मंडळींशी चर्चा करून निर्णय घेतला की कुठेतरी आपण ह्या ऐतिहासिक वास्तू जपन जपन करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि आम्ही आता विरोध केला आहे गोष्टीचा. आता कमिशनर साहेबांना मी या संदर्भात पत्र लिहिलेलं आहे. जर तरी देखील जबरदस्तीने हा जर प्रस्ताव यांनी पुढे दा नेला तर मात्र शिवसेनेचे जे पक्षप्रमुख आहे उद्धवजी ठाकरे म्हणा, आमचे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे म्हणा, खासदार अरविंदजी सावंत, आमदार अजयजी चौधरी साहेब, या सर्वांच्या बरोबर चर्चा करून या संदर्भात नक्कीच शिवसेना आपली भूमिका घेईल.
नक्कीच तुम्ही आंदोलन देखील जे आहे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काय नेमकं जे आहे पुढील तुमची पावलं असणार आहे?
बघा, आंदोलन करण्यापूर्वी आम्ही पत्र देऊन प्रशासनाला ही विनंती केलेली आहे की तुम्ही हा प्रस्ताव जो करताय तो त्याच ठिकाणी रद्द करावा. आणि त्याबद्दल ते आता ऑलरेडी डीन तिथे राहत आहेत, म्हणजे ते राहण्यायोग्य आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही रिपेअर करून घ्या की जेणेकरून वास्तू पण राहील आणि तुम्हाला जशी कंडिशन पाहिजे चांगली ती पण मिळेल. जर त्यांनी ऐकलं तर आम्ही म मुंबई महापालिका स्वागतच करू, अभिनंदन करू. पण जर नाही ऐकलं तर मात्र शिवसेना स्टाईलमध्ये वरिष्ठांच्या आदेशानुसार आंदोलन करण्यात येईल.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. डीन बंगला आहे kem मधला, तो तशाच प्रकारे शाबूत राहिला पाहिजे, त्याची डागडुजी करण्यात आली पाहिजे, अशी भूमिका जी आहे शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सचिन पडवळ यांनी घेतलेली आहे. जर असं झालं नाही तर आम्ही आंदोलन पुकारू असा देखील पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. lokmat mumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.